चंद्रपूर कारागृहातील दरगाह दोन दिवसांसाठी भाविकांसाठी खुला. चंद्रपूर जिल्हा कारागृहातील पूज्य हजरत मखदूम शहाबुद्दीन शहा उर्फ गैबी शहा वली यांच्या समाधीस्थळावर मोहरमनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही उर्स यात्रा आयोजित करण्यात आली आहे. या निमित्ताने पाच आणि सहा जुलै या दोन दिवसांसाठी कारागृहातील दर्गा भाविकांना दर्शनासाठी खुली करण्यात आली आहे. या धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात आज सकाळी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच अन्य प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थित पहिल्या चादर अर्पणाने झाली. त्यानंतर सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत दर्गा भाविकांच्या दर्शनासाठी खुली ठेवण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्थानिक तसेच इतर राज्यांमधून आलेले भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या दोन दिवसीय उर्ससाठी सुरक्षा उपाययोजनाही करण्यात आली असून जवळपास दोनशे पोलीस अधिकारी व कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात राहणार असल्याची माहिती जिल्हा कारागृह अधीक्षक अनुप कुमार यांनी दिली.
अ, पूर्वी प्रथेप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोहरमच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्हा कारागृह येथे दोन दिवसाचं उरूसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, आजचा उरूसचा पहिला दिवस, त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी श्री विनय गौडा साहेब, त्याचबरोबर या चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अ, माननीय श्री सुदर्शन मुम्मका सुदर्शन साहेब, त्याचबरोबर इतर सर्व प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन आज सर्वप्रथम अ, प्रशासनिक चादर जिल्हाधिकारी, सर्व प्रशासन, जिल्हाधिकारी प्रशासन, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, कारागृह प्रशासनाच्या वतीने आज पहिली चादर पेश केली अ, बाबांना. आणि त्यानंतरच सर्व जिल्ह्यातील आणि इतर राज्यातून येणारे बरेचसे लोक, श्रद्धालू लोक या ठिकाणी येतात. चादर पेश केल्यानंतर बा बाहेरच्या श्रद्धालूंसाठी आज आपण आज आणि उद्या सकाळी अ, साडेनऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे उ- अ, कारागृह ओपन ठेवणार आहोत आणि श्रद्धालूंसाठी दर्शनासाठी ते उघडं राहून अनेक श्रद्धालू येते येतील आणि दर्शन घेऊन आपली जे काही मनोकामना असेल ती मनोकामना व्यक्त करतील आणि दर्शन घेऊन निघतील. त्यासाठी ह्या दोन दिवसाच्या कार्यक्रमासाठी पोलीस प्रशासनाकडनं जवळपास दीडशे ते पावणे दोनशे अ, सर्व स्टाफ, पोलीस स्टाफ, अ, त्याच्यामध्ये सगळे अ, पी आय दर्जाचे, पी एस आय दर्जाचे आणि त्याचबरोबर होमगार्ड, आमच्या पोलीस प्रशा आपल्या कारागृह प्रशासनातील काही स्टाफ जो आहे, रेग्युलर स्टाफ जवळपास सत्तर ऐंशी ते जवळपास सगळे आमच्या प्रशासनातील कारागृहातील सगळे माझे सर्व कलिग अधिकारी, सिनियर ऑफिसर्स जे आहेत, सोनावणे साहेब वरिष्ठ तुरुंग अधिकारी, का मिरासे साहेब, त्याचबरोबर बनसोड साहेब आणि सर्व सवा हवालदार, सुभेदार आणि माझा कलिग स्टाफ जो आहे ते गेल्या पंधरा दिवसापासून ह्या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी त्यांनी सतत कार्यशील होते आणि आज त्याची पूर्वप्रथेप्रमाणे आज त्याचे उद्घाटन होऊन कार्यक्रम संचालनासाठी आपण दर्गा ओपन ठेवलेला आहे.